दिवाळीचा सण जवळ आला आहे आणि खरेदीचा उत्साहही वाढलाय. कराड शहरात आता लोकांच्या चर्चेत असलेली एक धमाकेदार ऑफर घेऊन आली आहे अर्बन स्टोरी, जी देते ग्राहकांना गाडी जिंकण्याची सुवर्ण संधी. होय, अगदी बरोबर ऐकलत. या दिवाळीत कराड येथील अर्बन स्टोरीमध्ये फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या कपड्यांची खरेदी केल्यावर तुम्हालाही मिळू शकते गाडी जिंकण्याची संधी. लकी ड्रॉद्वारे एक भाग्यवान ग्राहकाला मिळणार आहे चमचमीत गाडी. तर अजून कशाची वाट पाहताय? या दिवाळीत आपल्या कुटुंबासह भेट द्या कराड येथील अर्बन स्टोरीमध्ये आणि खरेदीसोबत गाडी जिंकण्याची संधीही मिळवा.
नमस्कार कराडकर, फॅशनच्या नव्या दुनियेत तुमचं स्वागत आहे. My name is Abhijit Thorat. I am the store manager at Urban Story Karad. आम्ही घेऊन आलो आहोत दिवाळी धमाका ऑफर. त्यामध्ये तुम्ही करू शकताय एक हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी आणि मिळवा हमखास गिफ्ट आणि ॲक्सेस जिंकण्याची सुवर्ण संधी. आपल्याकडे अर्बन स्टोरीच्या ब्रँडसोबतच अनेक इंटरनॅशनल ब्रँड आहेत, एल पी, ॲलेन्सोली, क्रिम्सन क्लब, टर्टल, मान्यवर आणि बरेच काही. म्हणून तर चला मग, बनवा तुमची फॅशन स्टेटमेंट आणि घ्या शॉपिंगचा भन्नाट अनुभव, फक्त इथेच, कराडकरांची फॅशन डेस्टिनेशन. धन्यवाद.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.